Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हे अडचण काय झाली आहे माहिती आहे का, की शिंदे गटाच्या सगळ्या खासदारांना, म्हणजे जे तिकडे गेलेले होते त्यांना हे कळून चुकलंय की आपल्या अनेक जागा गेलेल्या आहेत, पाच जागांचे बळी दिलेले आहेत, ज्या लोकांना तिकीटं मिळालेली आहेत ती लोक निवडून येणार नाहीत असे सर्वे सांगतात, आम्ही सांगत नाही. त्यामुळे हे लोक हवालदिल झालेत. आणि अशा परिस्थितीत कालपर्यंत जे ठाकरे कुटुंबावर अत्यंत तोंड सोडून बेताल बोलत होते त्यांनी स्वतःला जरा आवर्त घेतलेलं आहे की नाही बाबा, सगळेच परतीचे दोर कापायला नको, आता बोलायला नको. आता जोपर्यंत ते बोलत होते तोपर्यंत शिंदे साहेब गप्प होते, पण आता शिंदे साहेबांच्या लक्षात आलं की बोलत नाहीये कोणीच, मग काय, आपला किल्ला आपणच लढावा लागेल, नाही तर आपल्या पोराची सुद्धा सीट जाते की काय. त्यामुळे शिंदे साहेबांना हे सगळं बोलणं गरजेचं आहे, त्यांनी ते बोललं पाहिजे. अ, एवढ्या सगळ्या फायली जर त्यांच्याकडे असतील तर मग ते का गप्प बसतायत? एका अर्थाने गुन्हा लपवणे सुद्धा गुन्हेगारी आहे. एकनाथ शिंदे गुन्हा लपवत असतील तर ते गुन्हेगार आहेत मोठे, कळलं पाहिजे त्यांना. उलट अशा पद्धतीने ते सरळ सरळ कायद्याचा अवमान करणारी भाषा करत आहेत आणि निवडणुकीच्या काळात असं बोलणं हे एखाद्याला थ्रेट देणं नाही का? हे आचारसंहितेचा भंग करणारं नाही का? असो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.